नमस्कार, आज आपण इथे आपल्याला दाखवतोय इथे वडेपीठ बनवण्यासाठीची कृती दाखवतोय. इथे म्हणजे थोडक्यात वडेपीठ आपण कसं बनवतो, की काही लोकांचे काही प्रश्न होते की तुम्ही याच्यामध्ये काय काय टाकतात किंवा कसं हे करतात, तर त्याच्यासाठी हा आपण व्हिडिओ बनवतोय. इथे बघू शकतात तुम्ही, सर्वप्रथम इथे आपण हा साफ केलेला तांदूळ घेतलाय. आता इथे बघू शकतात, इथे आपण हे दोन वेगवेगळ्या पार्टमध्ये हे केलेलं आहे. इथे आम्ही साफ केलेला तांदूळ घेतला आहे, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये आपला गहू आहे, ज्वारी आहे, त्याचनंतर इथे हे जे दिसते ती काळी मिरी आहे. आणि इथे जर बघाल ना तुम्ही तर हे सर्व भाजून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये चणा डाळ आहे, त्याचनंतर इथे धणे आहेत आणि इथे मेथी आहे आणि हळद आहे, अख्खी हळद. तर इथे तुम्हाला म्हणजे हे जे आपण काय काय टाकलेलं आहे ह्याचं तुम्हाला एक थोडक्यात मी सांगतो. इथे जे हे भाजून घेतलं आहे, हे आपण मेथी आणि धणे जे भाजून घेतले आहे त्याच्यामुळे एक जसं पारंपरिक पद्धतीने आपले जे आजी वगैरे जे बनवत होते तर ते जर भाजून टाकायचे तर त्याचं पण एक कारण आहे भाजून टाकण्याचं, की त्याच्यामुळे एक थोडासा विशिष्ट असा त्या पिठाला एक सुगंध येतो चांगला, तर त्याच्यासाठी आपण हे सर्व भाजून टाकलेलं आहे. ह्याच्यामध्ये पण आपण ही काळी मिरी टाकलेली आहे, उडीद डाळ टाकलेली आहे आणि त्याचनंतर गहू टाकलेले आहे आणि ज्वारी टाकलेलं आहे. तर ते ह्याचं पण एक प्रमाण आहे, ते त्या प्रमाणामध्येच आपण ते त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. जर आपण तांदूळ आणि जर ज्वारी जर समप्रमाणात घेतली तर त्याचा वड्याची पुरी होऊ शकते, म्हणून त्याचं काही एक विशिष्ट असं प्रमाण आहे, त्या प्रमाणामध्ये आपण हे सर्व इथे मिक्स केलेलं आहे. आता हे इथे तांदूळ, ज्वारी, गहू, त्याचनंतर उडीद डाळ आणि हे काळे जे दिसत आहेत ते आपले काळी मिरी आहे. त्याचनंतर हे इथे आपण हे वेगळं जे केलं हे पण आपण याच्यामध्ये मिक्स करणार आणि हे मिक्स केल्याच्या नंतर आपण हे आपल्याकडे घरगुती पद्धतीने घरच्या घरी आपण हे घरघंटीवरती दळून वडेपीठ करणार. याच्यामध्ये आपण हळद पण टाकतो की हळदीमुळे एक त्याला पिवळसर कलर येतो आणि हे सर्व समप्रमाणात टाकल्यामुळे तुमचे वडे एकदम सॉफ्ट आणि त्याला एक धण्याचा वगैरे हे येतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर जिरा पण ॲड करू शकतात. आम्ही ह्याच्यामध्ये जिरा ॲड करत नाही की काही लोकांना ते जिऱ्याचा जो सुगंध असतो तो काही लोकांना पसंत नसतो. जर तसं पण कोणाला पाहिजे असेल तर आपण ते ॲड करून पण देतो किंवा तुम्ही त्याच्यामध्ये ॲड पण करू शकतात. हे आता आपण दादरसाठी हे सर्व आपण तयारी करतोय. हे बघू शकतात, पुन्हा एकदा दाखवतो तुम्हाला. हे सर्व साफ वगैरे करून हे भाजलेले सर्व हे आहेत, डाळी धणे वगैरे सर्व आहेत. सुगंधित असं पिवळसर आपलं वड्याचं पीठ येईल. हे एवढे सर्व आपण इन्ग्रेडियंट्स टाकतो. त्याच्यामुळे काही लोकांचं हे असतं की तुमच्याकडचं पिठाला कलर वेगळा आहे, बाकी ठिकाणी व्हाईट मिळतं, तो पिवळसर मिळतं. ह्याचं कारण आहे मी त्याच्यामध्ये हळद ॲड करतो. त्याचनंतर काही लोकांना प्राईजवरती असतं, तर प्राईजमध्ये पण आम्ही तेच सांगतो की इथे आम्ही हे एवढ्या प्रकारचे इन्ग्रेडियंट्स टाकतो. त्याचं प्रमाण पण की प्रत्येकाचं प्रमाण हे समप्रमाण असेल असं सांगता येत नाही, की आमचं जे प्रमाण आहे ते आम्ही आमच्या तांदूळचा आमचा बेस असतो, त्या बेसनुसार आमचं प्रमाण फिक्स असतं, त्याच्यानुसार आपण ते हे करतो. जर आपलं इतर इन्ग्रेडियंट्सचं जर प्रमाण जर वाढलं तर त्याची व्हॅल्यू पण त्याच्यामुळेच वाढते. म्हणून आमच्या वडेपिठाची प्राईज आणि इतर मार्केटमध्ये मिळणाऱ्या इतर ह्याची प्राईज ह्याच्यामध्ये डिफरंट असू शकतो. आणि तसंच प्राईजमध्ये असेल तर तसंच आमच्या पिठामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल. म्हणजे जो मार्केटमध्ये मिळतात ती पिठं आणि आमचं पीठ ह्याच्यामध्ये पण तुम्हाला फरक जाणवेल. तर नक्की तुम्ही आमचं वडेपीठ एकदा वापरून बघा आणि तुमचा फीडबॅक नक्कीच माझ्या व्हॉट्सअप नंबरला 8454813113 या नंबरला तुम्ही तुमचा फीडबॅक नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.